सुप्रभात, मी रेश्मा साळुंखे. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला बळीराजाला आणि बळीराणीला सर्वांनाच दिवाळीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शेतीला शेतीपुरक व्यवसायाची जोड देणं गरजेचं बनलंय. कुक्कुटपालन, शेळीपालन, दुग्ध व्यवसाय, रेशीम उद्योग असे अनेक शाश्वत उत्पन्न मिळवून देणारे पूरक व्यवसाय शेतकरी करतात. आज आम्ही तुम्हाला अशाच एका शेतीपुरक व्यवसायाची ओळख करून देणार आहोत. कुक्कुटपालनाप्रमाणेच अगदी कमी कालावधीत मात्र अगदी नगण्य उत्पादन खर्चात यातून चांगलं उत्पन्न मिळतं. नेमका नेमका कोणता आहे हा व्यवसाय, चला पाहूयात.
गावानं मारली भुरळी आणि गावं जेवून उरली अशी ग्रामीण भागामध्ये म्हण आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, भुरळी म्हणजे नेमकं काय? तुम्हाला समोर दिसणारा हा टुमदार पक्षी म्हणजेच भुरळी. कुठं हिला लाहोरी म्हणतात तर कुठं लाव्ही किंवा तितर. पण सामान्य भाषेमध्ये सांगायचं झालं तर हा बटेर पक्षी. रुचकर मांस, पौष्टिक अंडी या गुणधर्मामुळे याला मोठी मागणी आहे. भरपूर प्रथिनं आणि नगण्य कोलेस्ट्रॉल हे याच्या मांसाचं विशेष आहे. कोंबडी बदकानंतर जगामध्ये सर्वाधिक पालन याच पक्षाचं होतं.
आता ल्हावी पालन जे आपण करतो त्यामध्ये ज्या जाती आहेत त्या जापनीज क्वेल ह्या प्रकारात मोडतात आणि त्या एकोणीसशे चौऱ्याहत्तर सालामध्ये कॅलिफोर्निया, अमेरिका इथून भारतामध्ये आयात करण्यात आल्या. जापनीज क्वेल ही जी जात आहे ती आपल्याला बंदिस्त पालनासाठी उपयुक्त जात आहे आणि त्याच्यावरती संशोधन करून भारतामध्ये आज अनेक जाती निर्माण केलेल्या आहेत.
Europe, America, Japan, हाँगकाँग, Singapore, Philippines या देशामध्ये बटेर पक्षाची अंडी आणि मांसाला मोठी मागणी आहे. व्यापारी तत्वावर जपानी बटेरच्या प्रजातीचं पालन केलं जातं. अगदी रानटी बटेरप्रमाणे दिसणारी मात्र कमी दिवसामध्ये मांसल होणारी ही प्रजाती आहे. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये प्रथम जपानमधून ही प्रजाती आयात करण्यात आली. उत्तर प्रदेशमधल्या इज्जतनगर येथील केंद्रीय पक्षी अनुसंधान संस्थेमध्ये या पक्षावरती काम केलं जातं. तिथंच या जपानी बटेरवरती संशोधन झालं आणि भारतामध्ये बटेर पालनाची व्यावसायिक दारं खुली झाली.
तसा बटेर हा पक्षी मूळतः जंगली, नामशेष होणाऱ्या पक्ष्यांच्या यादीत याचं नाव आहे. त्यामुळे याच्या शिकारीवरती बंदी आहे. मात्र व्यावसायिक पालनासाठी याच्या विविध जाती संशोधित करण्यात आल्या आहेत. ज्या शेतकऱ्यांना बटेर पालन करायचं आहे त्यांना वन विभागाचं ना हरकत प्रमाणपत्र मिळवावं लागतं. यानंतर बटेर पालनाची खरी सुरुवात होते. बटेर पालन नेमकं कसं करावं, चला पाहूयात.
अगदी कोंबडीप्रमाणे बटेर पक्षाची निर्मिती होते. इन्क्युबेशन चेंबरमध्ये अठरा दिवस ठेवल्यानंतर यातून पिलं बाहेर येतात. ही पिलं दोन ते तीन आठवड्याची झाल्यानंतर शेतकऱ्यांनी घेऊन यावी. गादी पद्धत किंवा पिंजरा पद्धत वापरून बटेर पालन करता येतं. गादी पद्धतीनं कोंबड्यांच्या शेडप्रमाणे पिलं सांभाळली जातात. यासाठी किमान शंभर चौरस फूट आकाराचं शेड असावं. बटेरसाठी शेडमधील तापमान वीस ते पंचवीस अंश डिग्री असणं गरजेचं आहे. यासाठी शेडभोवती झाडं असावी. उन्हाचा तडाखा वाढल्यास शेडवरती पाणी मारावं. शेडमध्ये हवा खेळती राहण्यासाठी खिडक्या हव्या. बटेर शेडमध्ये सोडण्यापूर्वी जमिनीवरती चार इंच भुसा पसरावा. पक्ष्यांच्या आहारासाठी खाद्य ट्रे आणि पाण्याची व्यवस्था सुद्धा करावी.
गादी पद्धतीमध्ये लावी पाळताना ते हा पक्षी लगेच घाबरतो किंवा एखाद्या आवाजाला सुद्धा लगेच घाबरतो. संवेदनशील पक्षी असल्यामुळे तो लगेच घाबरून उड भरारी मारतो आणि त्यामुळे पोल्ट्री शेडच्या भिंतीवरती आपटून जखमी होण्याचं प्रमाण जास्ती असतं. त्यामुळे हा पक्षी जखमी होऊ नये, त्यामुळे त्या पद्धतीची शेड ती असावी.
शेतकऱ्यांनी किमान पाचशे पक्ष्यांच्या बॅचपासून बटेर पालनाची सुरुवात करावी. बटेरची पिलं वयाच्या चार आठवड्यांपर्यंत अत्यंत नाजूक असतात. या काळामध्ये त्यांची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. लहान पिलांपासून विक्रीयोग्य पक्षी तयार करण्यासाठी खाद्य व्यवस्थापनावरती भर देणं गरजेचं आहे. हे पक्षी लहान असल्यानं खाद्य भरडा करून द्यावं लागतं. भाताचा भरडा, शेंगदाणा पेंड, दाण्याची कणी, मक्याचे दाणे, मिनरल मिक्सचर असा आहार पक्ष्यांना द्यावा लागतो. पक्षी बाहेर गावाहून आणल्यास त्यांना गुळाचं पाणी किंवा ग्लुकोजचं पाणी पाजावं. यामुळे पक्ष्यांवरील प्रवासाचा ताण हलका होतो.
छोटा भरडा असलेलं खाद्य देणं गरजेचं आहे, कारण पक्षी हा छोटा असतो, त्यामुळे त्यांना मोठे दाणे टिपता येत नाही. सुरुवातीला त्यांना एक ते दोन आठवडे ब्रॉयलर स्टार्टर खाद्य आहे ते खाद्य छोट्या भरड्याचं खाद्य वापरावं आणि पुढचे दोन आठवडे ब्रॉयलर फिनिशर हे छोट्या भरड्याचं खाद्य वापरावं. लाव्यांना त्यांच्या पूर्ण जीवनमानामध्ये म्हणजे विक्रीयोग्य होईपर्यंत साधारणपणे तीनशे ते पाचशे ग्रॅमपर्यंत खाद्य लागतं.
मुंबई येथील केंद्रीय कुक्कुट विकास संस्थेमार्फत बटेर पक्षाची विक्री केली जाते. यासाठी शेतकऱ्याला वन विभागाचं ना हरकत प्रमाणपत्र मिळवावं लागतं. कुक्कुट विकास संस्थेतर्फे कॅरी उज्ज्वल, कॅरी उत्तम, जॅपनीज व्हाईट आणि जॅपनीज पर्ल या जातींचा प्रसार केला जातोय.
बटेर अवघ्या दोन महिन्यांच्या कालावधीत विक्रीसाठी तयार होते. मोठे हॉटेल्स तसंच व्यापारी देखील बटेरची खरेदी करतात. यामुळे याचा बाजार टिकून राहतो. बटेर पालनाचं अर्थशास्त्र नेमकं कसं आहे ते आता समजावून घेऊयात.
बटेर हा पक्षी सहा ते आठ आठवड्यांमध्ये अंडी देण्यासाठी तयार होतो. वर्षभरामध्ये दोनशे ऐंशी ते तीनशे अंडी हा पक्षी देतो. अंडी उबवण्यासाठी हा पक्षी तयार होत नाही. यामुळे पिलं तयार करण्यासाठी इन्क्युबेशन चेंबरचाच वापर करावा लागतो. या पक्षामध्ये प्रतिकारशक्ती जास्त असल्यानं हा रोगांना बळी पडत नाही आणि प्रतिकूल परिस्थितीतही तग धरतो. चांगला आहार मिळाल्यास सहा ते आठ आठवड्यात याचं वजन तीनशे ग्रॅमपर्यंत पोहोचतं. यानंतर हा विक्रीसाठी तयार होतो. बटेर पालनाचं अर्थशास्त्र आपण थोडक्यामध्ये समजावून घेऊयात. बारा ते तेरा रुपये ही लहान पक्षाची किंमत असते. बटेर पालनासाठी सत्तर टक्के खर्च हा खाद्यावरतीच होतो. मजूर, वीज, खाद्य, वाहतूक असा चाळीस ते पंचेचाळीस रुपयांचा खर्च होतो. या पक्षाला बाजारामध्ये वजनानुसार सत्तर ते शंभर रुपयांचा दर असतो. चाळीस ते पन्नास रुपयांचा निव्वळ नफा एका पक्षामागे शेतकऱ्याला मिळतो. म्हणजेच पाचशे बटेरच्या बॅचमधून अवघ्या दोन महिन्यात पंचवीस हजार रुपये तुम्हाला मिळू शकतात.
तर वर्षभरामध्ये पाच ते सात बॅचेस आपण आपल्या शेडवरती घेऊ शकतो. लावा पक्षी आठ आठवड्यानंतर दोनशे ते सव्वा दोनशे ग्रॅम वजनाचा होतो आणि तो विक्रीला योग्य होतो आणि विक्रीला दर साधारणपणे साठ ते शंभर रुपयापर्यंत मिळू शकतो. लावी पक्षी पालनाचा खर्च चाळीस ते पंचेचाळीस रुपये व त्याचा विक्रीचा दर ऐंशी ते शंभर रुपये हे पाहता त्याच्यामध्ये शेतकऱ्याला साधारणपणे चाळीस ते पंचेचाळीस रुपये एका पक्षामागे मिळू शकतात आणि ते सुद्धा दीड ते दोन महिन्याच्या कालावधीमध्ये.
कोकणामध्ये खरीपातील भात शेतीनंतर बहुतेक काही केलं जात नाही. अशा ठिकाणी बटेर पालन हा चांगला व्यवसाय ठरतोय. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या किर्लोस इथल्या कृषी विज्ञान केंद्रातर्फे बटेरची पिलं शेतकऱ्यांना देण्यात येतात. यातून इथल्या शेतकऱ्यांच्या अर्थकारणाला हातभार लागतोय.
कृषी विज्ञान केंद्र सिंधुदुर्गमार्फत लावी पालन हा व्यवसाय मागील दहा वर्षापासून सिंधुदुर्गामध्ये रुजवलेला आहे आणि या माध्यमातून अनेक शेतकऱ्यांना फायदा चांगला झालेला आहे. अनेक शेतकरी छोटी छोटी युनिट शंभर पासून दोनशे तीनशेची लाव्याची युनिट पाळत आहेत.
पावसाळ्याचे चार महिने सोडले तर बाकी इतर महिन्यामध्ये मी पाल्या लाईव्ह पालनाचा व्यवसाय करतो. दोनशेच्या अशा चार बॅच मी आणतो. चार बॅच माझ्या जातात. मग प्रशिक्षण काही माहिती पाहिजे तर शेजारी कृषी विज्ञान केंद्र आहे, तिथून मी माहिती घेतो आणि त्या पद्धतीत मी आतापर्यंत पाच वर्षे झाली मला.
पारंपरिक शेतीवरती अवलंबून न राहता व्यवसायाच्या वाटा शोधणं ही आजच्या शेतीची गरज आहे. शेतकऱ्यांनी कमी खर्चामध्ये नफा मिळवून देणारे जोडधंदे करणं हे गरजेचं आहे. यातून ग्रामीण भागातील अर्थकारणाला गती मिळते. शिवाय रोजगाराचा प्रश्नही मार्गी लागेल आणि बटेर पालन असाच शेतीपुरक व्यवसाय आहे. ज्या शेतकऱ्यांना बटेर पालन करायचंय किंवा बटेर पालनविषयी अधिक माहिती हवी असेल त्यांनी केंद्रीय कुक्कुट विकास संस्था, पश्चिम विभाग, आरे कॉलनी, गोरेगाव पूर्व, मुंबई यांच्याशी संपर्क साधावा. यांचा संपर्क क्रमांक आहे शून्य दोन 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 नऊ दोन सात दोन चार आठ आठ, शून्य दोन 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 नऊ दोन सात दोन पाच चार शून्य. चंद्रशेखर खोले, ABP MAJHA, Sindhudurg.
आज लक्ष्मीपूजनाचा दिवस आहे आणि अशा दिवशी शेतीपुरक व्यवसायाबद्दल आपण ही नवीन माहिती जाणून घेतली. यासोबतच आजच्या सातबाराच्या भागात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. ताज्या घडामोडींसाठी बघत रहा ABP MAJHA.